गोंदियात केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पाचा राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केला निषेध. केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या वाट्याला काही दिलं नसल्याचा केला आरोप. केंद्र सरकार हे महाराष्ट्रात द्वेषी सरकार असल्याचा केला आरोप. महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये मोदी सरकारला अपयश दिला, त्याचा बदला घेण्यात आल्याचा केला आरोप. केंद्र सरकारने तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर केलं. त्या अर्थसंकल्पामध्ये कुठेही महाराष्ट्राच्या वाट्याला कोणतीही मोठी घोषणा करण्यात आलेली नाही. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गोंदिया येथील डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी आंदोलन करीत केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पावर टीका करीत केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या वाट्याला काही दिलं नाही, म्हणजेच केंद्र सरकार महाराष्ट्र द्वेषी आहे. लोकसभा निवडणुकीत त्या ज्याप्रमाणे मोदी सरकारला महाराष्ट्राने नाकारले गेले, त्यामुळे महाराष्ट्र राज्याचा द्वेष केल्याचा अर्थसंकल्पातून त्यांनी दाखवून दिला आहे. एकीकडे बिहार, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातला झुकता माप देऊन महाराष्ट्र राज्यावर अन्यायकारक असा हा अर्थसंकल्प सादर केला आहे. महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणावर टॅक्स केंद्र सरकारला देत असून सुद्धा अशा प्रकारे महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सौरभ रोकडे, जिल्हा कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम यांच्या नेतृत्वात पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र येऊन केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाचा निषेध केला.
जो अर्थसंकल्प कल प्रस्तावित हुआ, उस पर महाराष्ट्र के साथ जो दुर्व्यवहार हुआ और जिस तरीके से मोदी सरकार ने महाराष्ट्र के पूरे मोटे मोटे प्रकल्प गुजरात ले जाने का, मध्य प्रदेश ले जाने का जो काम किया है, उसके विरोध में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पूर्ण रूप से इस अर्थसंकल्प का निषेध करती है और ऐसे दुर्व्यवहार को महाराष्ट्र कभी बर्दाश्त नहीं करेगा. जिस तरीके से लोकसभा चुनाव में महाराष्ट्र की जनता ने भाजपा को करारी हार दी है, उसके बाद ही उस कारण ही ये दुर्व्यवहार महाराष्ट्र की जनता के साथ किया गया है. पूरे बजट में, पूरे अर्थसंकल्प में कहीं भी महाराष्ट्र हितैषी कुछ भी कुछ भी नहीं है. किसी तरीके से महाराष्ट्र को फायदा पहुंचे ऐसी कोई भी घोषणा केंद्र सरकार ने नहीं की है. इसलिए नरेंद्र मोदी के खिलाफ ये आंदोलन कर रहे हैं.
काल जो अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राचा कुठेही उल्लेख केलेला नाही. जेव्हा की संपूर्ण देशात सर्वात जास्त टॅक्स हा महाराष्ट्रातून जातो, परंतु महाराष्ट्राला काहीच दिलेला नाही. आपली सत्ता आणि खुर्ची वाचवण्यासाठी फक्त आणि फक्त बिहार आणि आंध्र प्रदेशला त्याचा झुकता माप देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महागाई, बेरोजगारी वाढत आहे, त्यामुळे आम्ही हा या ठिकाणी निषेध करून आंदोलन केलेलं आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.